नमस्ते मित्रमंडळींनो, मी आज डिंभे धरणाच्या बॅक वॉटरकडं आलेलो आहे. या ठिकाणावरती छान मस्तपैकी संध्याकाळच्या वेळेस वाहणारा धावणारा गार वारा आहे. सद्यस्थितीला उन्हाळा किती कडक आहे हे प्रत्येकाला याची जाणीव आहे. आणि या ठिकाणावरती मस्तपैकी संध्याकाळी गार वारा सुटतो. अशा नैसर्गिक वातावरणात माणसाला किती प्रसन्न वाटतं. एवढा सुंदर जलाशय सद्यस्थितीच्या घडीला पाहायला मिळत पण नाही. म्हणून अशा निसर्गाच्या घटकांचा आपण आनंद घ्यायचा असतो की आपल्या परिसरामध्ये अशा प्रकारचं देखील लोकेशन आहे. अन्यथा आपल्याला या गोष्टीचा अनुभव घेण्यासाठी दूर अंतरावरती एखाद्या हिल स्टेशनला जावं लागतं. त्यापेक्षा आपल्या जवळ जर अशा गोष्टी जर असेल, आपण जर निसर्गाच्या सानिध्यात राहत जर असेल तर हा अनुभव घ्यायला आपण काहीही हरकत नाही. परंतु काय होतं, जसं जसं धरणाचं पाणी खाली उतरत आहे तसं या परिसरामध्ये जर आपण जर पाहिलं तर कित्येक व्यसन करणारी जी माणसं आहेत ती येतात, येऊन बसतात, व्यसन करतात आणि जे प्लास्टिकचे वेस्टेज आहे ते प्लास्टिकचे वेस्टेज या जागेवरती सोडून देतात. परिणामी काय होते, पर्यावरणाची मोठ्या प्रमाणावरती हानी होती. कारण या गोष्टी कोणी उचलत नाहीत, या निसर्गाच्या सानिध्यामध्ये येत ना आहेत अशा पडून राहतात. कारण हे कुजायला शेकडो वर्ष लागू शकतात आणि अशा गोष्टी या पर्यावरणाला हानिकारक असतात. जर अशा गोष्टी नागरिकांनी नाही सोडलं तर किती बरं होईल. अन्यथा एवढे सुंदर जे जलाशय आहेत ते जलाशय प्रदूषित होऊन निसर्गाची मोठ्या प्रमाणावरती हानी होईल. येणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी या गोष्टीचा गोष्टीची खरोखर येणार काळजी घेतली पाहिजे.